श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज ना रविवार आहे आणि कांद्याची लागवड झालेली आहे, पण जे राहिलेलं रोप आहे ना ते लावायचं आहे. तर त्यासाठी आपण आज मळ्यात पण जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवेल मी मळ्यात किती कांदे लावायचे झालेले आहे आणि किती राहिलेले आहे. तर आता मुलींच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहे. आता मी आहे ना नवीन म्हणजे जी रेसिपी आहे ती करणार आहे, म्हणजेच शेवग्याच्या शेंगा. तर आता शेंगदाणे नाही वापरणार मी, त्याला डाळ टाकून करणार आहे. तर कशी होती ते तुम्हाला मी दाखवते, चला. तर इथं मी ना शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहे, डाळ घेतलेली आहे. आता डाळ एवढी टाकायची नाही आपल्याला. इथं कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. तर चला आता कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेते.
तर आजची भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर इत म्हणजे दहा ते पंधरा मिनटात ही जी भाजी आहे ती होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये ना जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि आपल्याकडे जे अवेलेबल मसाले असेल ते टाकायचे आहे. आपण आता इथं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती. आता तुम्हाला तुमच्या मतानुसार तिखट टाकायचं आहे, तिखट लागत असेल तर तिखट. तर इथं मी आहे ना आता मस्त अशा शेवग्या शेंगा शेंगा स्वच्छ करून घेतल्या होत्या, त्यामध्ये डाळ टाकलेली आहे. तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे. खूप छान अशी भाजी होती. शेंगदाण्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही भाजी खाऊन बघा तुम्ही, दोन पोळ्या ज्या आहेत त्या तुम्ही जास्तच खाणार. आणि बघा फायनली आता आहे ना भाजीला आपण कडा आणायला ठेवून दिलेला आहे.
तर आता ना भाजी आपली झालेली आहे आणि आरूसाठी आपल्याला ना उकडीचे मोदक करायचे आहे. उकडीचे नाही, सॉरी, तळलेले. तर रात्री तिला खायचे होते पण काय जमलंच नाही. तर आता इथं मोदक चालू आहे, बघू शकता तुम्ही. पोळ्याचंच पीठ घेतलेलं आहे. इथं जे सारण आहे म्हणजेच आपलं साखर साखर आणि खोबरं. आणि इथं बघा काही मोदक तयार झालेले आहे. इथं तेल तापत ठेवलेलं आहे, पसारा इग्नोर करा. आणि इथं मी आता लाटते. तर चला आता मोदक झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते.
तर आहे ना गणपती बाप्पा जाण्याच्या दिवशी मोदक जे आहे ते आपण रेडीमेड आणले होते, त्याच्यामुळं आरूला ना हे तळणीचे जे मोदक आहेत ते खूप खूप आवडतात. तर मग इथे ना तिच्यासाठी स्पेशली सकाळी सकाळी ना छान असे मोदक करायला घेतले आणि एवढे मोदक तयार झाले होते. तर चला आहो म्हणले मी तुला मोदक करून दाखवतो. तर त्यांच्या हातचा मोदक कसा होतो ते तुम्हाला दाखवते. आता ते आर्ट टीचर म्हटल्यावर तिथं काही विशेष नाही, प्रत्येक कामाला धारकोर असते. तर बघा त्यांच्या त्यांची ही हळूवार पद्धत मला कधी जमत नाही आणि त्यांचं माझं आहे ना म्हणजे ते त्यांचं एक तर माझं दहा, म्हणजे आमचं कुठंच काय म्हणता ना म्हणजे जे आहे विचार आहे ते जुळत नाही किंवा कामाचं जे म्हटलं ना त्यांचं काम असं परफेक्ट असतं आणि माझं कसं चालू चालू असतं. पण चला तर छान असं त्यांनी मोदक बनवलेला आहे. तर बघा मला एवढे जमतात पण एवढं काही आकार वगैरे काय नसतो. तर बघा शेवटी एक आहे ना मस्त अशी पुरी केली होती.
आणि इथं आता आरूसाठी मस्त असे मोदक आपले तयार झाले होते. तर खूप छान असे मोदक लागतात. तर उकडीचे मोदक तर आमच्याकडे जास्त उकडीचे मोदक काय करतच नाही, पण मुलींचं कसं असतं ना, जे नवीन काही मोबाईलवरती बघितलं का ते करून बघायचं आणि प्रत्येक वेळेस मग आपल्यालाही शिकायला भेटतं आणि मुलींचंही चालूच असतं. तर बघा इथे ना गॅस कमी ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही आहे, म्हणजे जेणेकरून जे मोदक आहे ना ते खूप छान तळले जातात. तर बघा कमी गॅसवरतीच आपल्याला आहे ना जे मोदक आहे ते तळायचे आहे आणि एकच नंबर असे हे जे मोदक होतात. तर तुम्ही कशा पद्धतीने करता तेही मला कमेंट करून सांगा. आता हे जे सारण असतं ना त्याच्यामध्ये जर इलायची पावडर टाकली तर खूपच छान लागतं. पण मी काय चालू चालूच म्हणजे पटपट असे केले होते, कारण मळ्यात जायचं होतं, तर त्याच्यामुळे ना म्हटलं चला. आणि पण कसं आहे ना, आता दोन तीन दिवस शेतातलं काम चालू असतं आणि त्यांना दोन तीन दिवस सुट्ट्या होतात. त्यांचं कसं मत असतं, रोज तर आम्ही भाजीपोळीच खातो, पण सुट्टीच्या दिवशी तरी काहीतरी नवीन नवीन करून द्यायला पाहिजे. आता म्हटलं चला काम तर बऱ्यापैकी झालेलं आहे, आता मुलांचंही काहीतरी म्हणजे हे बालपण आहे ना आपल्याला पुन्हा बघायला भेटत नाही. तर मुलं पाहता पाहता मोठे होऊन जातील. काम हे काय दरवर्षी नवीनच असतं, तर त्यांच्यामुळे पहिल्यांदा आहे ना मुलांचा हट्ट जपायला शिकलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि मग मी ना तिने जे मागितलं ते मी माझं कसं असतं, आपलं एक काम बाजूला झालं तरी चालेल, पण मुलांचा हट्ट मात्र पुरवायचा, कारण शक्यतो मुलींचा तर जास्तच पुरवायचा. तर बघा इथं छान असे ना आपले मोदक तयार झालेले आहे. तर बघा तिचे मोदक पहिले करून दिले आणि मग पोळ्या करायला मी जे आहे ते मी चालू केलेलं आहे.
तर मस्त अशी इथं भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी.
तर बघा इथं छान अशी आपली भाजी पण झाली होती. थोडीशी घट्ट झाली होती डाळ, थोडीशी जास्त झाली, पण भाजी चवीला एकच नंबर होती.
आणि गावरान काकडी आहे आणि पोळी मोदक असा जेवणाचा बेत आहे. तर मस्त ताव मारताय सगळे, मी त्यांना गरम गरम पोळ्या देते. कसा आहे बेत आरू आजचा? तर आता फायनली मळ्यात आलेलो आहे आणि रोपातलं मिरच्याचं रोप आहे हे आणलं आहे, तर ते आता इथं ठेवते गारव्याला. बघू शकता तुम्ही इथं ठेवलेलं आहे ते. आणि ना आपल्याला आता इथं कांदे लावायचे आहे, त्याच्यामुळे रान तयार करायचं आहे, दाखवते मी. तर बघा आपली काकडीची वेल जबरदस्त झालेली आहे. आता एवढं रोप आहे ना ते सरळ उपटून घ्यायचं आहे. हे रेन पाईप गोळा करायचे आहे, आहो करताय. आता मी ते रोप उपटते आणि मग इथे रान तयार करून कांदे लावायचे. तर बघा या काकड्या केवढ्या झालेल्या आहे, पण तोडणं होत नाही. बाप रे बाप. हं, कोणाला हा एक मिनटं, कोणाला तरी देऊन टाकले असते तर चालले असते ना काकड्या. बाय बा, कोणता पाईप इथं का? हो, आता ह्या रेन पाईप आहे, म्हणजे हे पाईप आहे ना काढून घ्यायचे, इथं आहे ना रान तयार करायचे.
असं वाटतं थोडा इतक्या दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, पण ते काम लांबच जात. दहा पंधरा मिनिट काम असं पुढं पुढं वाढत जातं.
असं वाटत दहा मिनिटात काम आहे.
इथं आल्यावर कळतं.
दहा मिनिटात नाही ते.
देव देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही तसं आहे. तर काकडं निघले, गोळा करून घ्यायचे का? तर बघा इथं रोटरी झालेली आहे आणि तिकडं रोप पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इथं आपल्याला कांदे लावायचे आणि इथं पूर्ण रोप उपटून घेतलेलं आहे. आता हे भरून घेते आणि मग कांदे लावायला सुरुवात करूया.
तर इथे ना आहोनी वाफे तयार करून दिले होते. आता आमच्याकडे वाफे म्हणतात, काही ठिकाणी याला गादे पण म्हणतात. आणि डिझेल संपलं होतं तर ते डिझेल आणायला गेले. फायनली मग आहे ना एवढे दोन ते तीन वाफे लावले.
नाही नाही भरून राहिलं.
आणि संध्याकाळची वेळ झाली होती, मुलींना दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे त्या घरी होत्या. तर आम्ही थोडंसं लवकरच घरी जाणार होतो, कारण आहे ना त्यांचे केस वगैरे धुतलेले होते, ते विचरायचं तेल लावायचं, कारण दुसऱ्या दिवशी शाळा होती. आणि थोडासा वाफा राहिला होता तर ते सासूबाईंनी जे आहे तो लावून घेतला. आणि मग म्हटलं चला पुन्हा दुसऱ्या दिवशी आपण, कारण दुसऱ्या दिवशी ना दुपारनंतर लाईट होती, म्हणजे लाईट नव्हती दिवसाची, उन्हामुळं ना ते रोप जर कवळं होतं त्याच्यामुळे पाणी पण त्याला लगेच लागणार होतं. आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी, हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तर आम्ही आहो शाळेतून आल्यानंतर मस्त असं आलो होतो. तर दोनच वाफे राहिले होते, एक वाफा जो आहे तो सासूबाईंनी लावला होता, तर दुपारून लावायचे होते कारण रोप कवळं होतं. तर आम्ही ना शेतात गेल्यानंतरही ना मी मस्त गाणे वगैरे ऐकत जो आहे तो हा जो वाफा आहे तो पूर्ण केला, कारण ऊन होतं, उन्हाचा कंटाळा येत होता. तर आहोंना मस्त असे गाणे लावले. आणि कोण कोण असं शेतामध्ये काम करताना गाणे ऐकतात तेही कमेंट करून सांगा. तर आहोंच्या आवडतीचं गाणं आहे आणि मला पण आवडतं, काय दर्द भरे दर्द भरे आहे, पण त्याचे जे स्टेप आहे ना त्या खूप छान आहे.
संपली काय?
अक्षय कुमारचे आहे, कवाली टाईप, काय म्हणतात त्याला, कवाली म्हणतात का अल्बम सॉन्ग असं काहीतरी म्हणतात. तर बघा ते गाणं छान असं चालू आहे.
जोरात दुआ पे तुम कोई
तर अशा पद्धतीने इथं आम्ही मस्त असं गाणे वगैरे ऐकत काम करतो. आता माझे यात काही रथी महारथी असे म्हणतील की व्हिडिओपुरतेच जे आहे ते कामं करतात. आता आहे असे बोटावर मोजणे इतपत, आता मी नाव नाही घेऊ शकत. पण खरं सांगू का, माझं लग्न झालं ना तसं म्हणजे ना मी जे आहे ते शेतात म्हणजे जास्त नाही पण जेमतेम काम करते. आणि एवढंच आहे की तेव्हा मी व्हिडिओ काढत नव्हते. आमचं लग्न झालं त्या वर्षी आम्ही थोडेसे कांदे लावले होते. तेव्हा विहीर वगैरे काय नव्हती, जुनी विहीर होती, सायपण सायपण पण नव्हतं, म्हणजे जुनंच होतं ते. तर तिथं आम्ही कांदे लावले होते. जी कपाशी आहे ना, कोरडवाहू म्हटलं तरी चालेल, तर एक पाणी भरलं होतं, तर तेव्हा कपाशी पण लावली होती. आणि राधिका जेव्हा म्हणजे पोटात होती ना तेव्हा मी जे औषध मारायचं होतं ना तेव्हा जे पाणी आहे ते डोक्यावरती वाहून आणून द्यायचे. भरपूर काम केलेलं आहे, कापूस पण वेचलेला आहे. पण मग आता कसं आहे ना, आता एवढ्यात आहे ना माझं मी म्हणजे जास्त काही शेतात म्हणजे जेवढं जेव्हा माझी गरज असेल ना त्यावेळेस मी शेतात असतेच, पण जेव्हा थोडं थोडंसं काम असेल तेव्हा नसते. पण काही रथी महारथींच्या खूप जे पोटात आहे ते दुखतं, तर ते म्हणतात व्हिडिओपुरतीच शेतात जाते. तर आता माझं काम आहे, केलं तर मलाच होणार आहे आणि नाही केलं तरी मलाच होणार आहे. दोन पैसे भेटले तर आम्हाला भेटतील, आम्ही बोलणाऱ्यांना काही नेऊन देणार नाही की बोलणारे आम्हाला आणून देणार नाही आहे. पण काय लोकांना आहे ना ते काय म्हणतात ना, चालत अस नांदत असली तर पळायला लावतील आणि पळत असली तर नांदायला लावतील. चला तर बाय.